कालिका माता मंदिर परिसरात पुजाऱ्याला मारहाण करून लुटणारे चोरटे मुद्देमालासह जेरबंद. धुळे शहरातील सिद्धेश्वर गणपती मंदिर ते कालिकामाता मंदिर दरम्यान जॉगिंग ट्रॅकवर पुजाऱ्याला मारहाण करून लुटणाऱ्या दोन सराईत चोरट्यांना धुळे शहर पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून 3 तोळे वजनाची सोन्याची चैन, 4000 रुपये रोख रक्कम, दुचाकी, चाकू आणि बेसबॉलचा दंडा असा एकूण 1,44,450 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दिनेश मनोहर शर्मा हे 28 फेब्रुवारी रोजी रात्री 11 वाजता कालिकामाता मंदिर परिसरात जॉगिंग ट्रॅकवर चालत असताना दुचाकीवरून आलेल्या तीन अज्ञात व्यक्तींनी त्यांना चाकूच्या धाक दाखवून मारहाण केली आणि त्यांच्याकडील सोन्याची चैन व रोख रक्कम लुटून नेली होती. या घटनेनंतर धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे गणपती मंदिर परिसरातून सुनील रामचंद्र गायकवाड आणि बाळासाहेब मिलिंद देवरे या दोन सराईत चोरट्यांना ताब्यात घेतले. या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे.